हरे कृष्णा, नमस्कार. मी पंकज, Divine Gyan या आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत हनुमान चालीसा, याचे महत्त्व व त्याचे आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय फायदे होतात. हनुमान चालीसा रोज का म्हणावी? हनुमान चालीसा हे एक स्तोत्र नाही तर एक दिव्य शक्तीचं स्तोत्र आहे. पण तुम्ही विचार करत असाल की रोज का म्हणावी? चला तर जाणून घेऊया हनुमान चालीसा दररोज म्हणायची खरी गरज काय आहे. मानसिक शांती मिळते. हनुमान चालीसातील प्रत्येक चौपाई एक उच्च कंपन तयार करते, मन शांत करतं, चिंता कमी करतं आणि आत्मविश्वास वाढवतं. नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरामध्ये किंवा मनामध्ये नकारात्मक विचार किंवा नकारात्मक शक्ती जर असेल तर ती नकारात्मक शक्ती दूर होते. हनुमान चालीसा तिचा नाश करते. हनुमानांना जिथे आठवलं जातं तिथे वाईट शक्तीचा नाश होतो. संकटापासून संरक्षण. हनुमान चालीसा ही संकटमोचन स्तोत्र आहे. अचानक अपघात, संकट, कोर्ट कचेरी, दुश्मन यापासून हनुमान चालीसा आपलं संरक्षण करते. ग्रहदोषाचा नाश. शनी साडेसाती, मंगळ दोष, राहू केतूचे दोष यांवरती हनुमान चालीसा प्रभावी आहे. शनिवारी वाचन केल्यास याचा खास परिणाम आपल्याला पाहायला मिळेल. पण माझं असं मत आहे की दररोज प्रत्येकाने हनुमान चालीसा ही वाचणे खूप गरजेचे आहे. आत्मबल आणि पराक्रम वाढतो. हनुमान म्हणजे बल, बुद्धी, विद्या आणि भक्ती. रोज हनुमान चालीसा म्हणणाऱ्याचं व्यक्तिमत्व मजबूत होतं. रोग आणि आजार दूर होतात. हनुमान चालीसा वाचल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मन स्थिर झाल्यामुळे मानसिक विकारही कमी होतात. इच्छित कार्यात यश मिळतं. शुभ कार्य, नोकरी, परीक्षा, लग्न, कोणतीही गोष्ट अडत असेल, प्रॉब्लेम येत असतील तर रोज हनुमान चालीसा वाचल्याने मार्ग निघतो. तर मित्रांनो, रोज सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तेव्हा एकदा तरी हनुमान चालीसा वाचा. दिवसातून स्वतःला सवय लावा की सकाळी उठल्यापासून हनुमान चालीसा प्रथम वाचणे खूप गरजेचे आहे. घरामध्ये जर कोण लहान मुले असतील त्यांनाही तुम्ही हनुमान चालीसा वाचण्यासाठी प्रवृत्त करा. तुम्ही वाचा म्हणजे घरातील लहान मुलंही वाचतील.
हे केल्याने खूप म्हणजे खूप खूप फायदे सर्वांना होणार आहेत. तुम्ही करून बघा आणि जितकेही नकारात्मक विचार किंवा नकारात्मक गोष्टी आपल्या घरी, आपल्या मनात, आजूबाजूला जिथेही असतील त्या सर्व नष्ट होतील. माझा विश्वास आहे की हनुमान चालीसा वाचल्याने आपल्या भोवती एक आवरा तयार होतो. हे खूप म्हणजे खूप मजबूत असतो. ती शक्ती जर तुम्हालाही हवी असेल, तुम्ही रोज न चुकता अगदी मनापासून एकदा हनुमान चालीसा नक्की वाचा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हनुमान चालीसा 100 वेळेला वाचल्यानंतर काय होते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.